नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज राज्यामध्ये किंवा देशामध्ये कोणताही असा एक वर्ग नाहीये ज्याच्या कोणत्याही समस्या नाहीयेत. मोठमोठ्या समस्यांपासून लहानात लहान समस्या लोकांच्या निर्माण झालेल्या आहेत आणि ह्या समस्या का निर्माण झाल्या, त्याच्या मागची कारणं काय आहेत, कोण याला जबाबदार आहे आणि समस्या नेमक्या कशा सोडवायच्या, हा सर्वसामान्यांच्या किंवा सर्वच लोकांच्या समोर हा मोठा प्रश्न आहे. अशातच शिक्षक वर्ग जो आहे तो देखील या गोष्टीपासून वंचित नाहीये, त्यांच्या देखील मोठ्या समस्या आहेत. मग त्यामध्ये जर वर्गीकरण करायचं झालं तर सरकारी शिक्षक जे आहेत, सरकारी शाळांमध्ये शिकवणारे शिक्षक आणि खाजगी शाळांमध्ये शिकवणारे शिक्षक ह्यांच्या देखील वेगवेगळ्या समस्या आहेत. आज आपण खाजगी शाळांमध्ये जे शिकणारे शिकवणारे शिक्षक आहेत त्यांच्याविषयी बोलणार आहोत, त्यांच्या काय समस्या आहेत, खास करून मुंबईमधले जे खाजगी शाळांचे शिक्षक आहेत त्यांच्या काय समस्या आहेत आणि या सर्व गोष्टींवरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत मुंबई शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार अभ्यंकर साहेब आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि सुरुवातीलाच मी त्यांचा आभार देखील व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या बिझी शेड्यूल मधून आपल्याला वेळ दिलेला आहे. तुम्ही बघत आहात की ते प्रवास करत आहेत, कंटिन्यू त्यांचे कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या मीटिंग्ज आहेत आणि शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी जी धावपळ आहे ती आत्ताही आपल्याला कॅमेरासमोर दिसत आहे. अभ्यंकर साहेब, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सर्वात पहिला प्रश्न माझा हा आहे तुम्हाला की मुंबईमध्ये जे चारशे पेक्षा जास्त अतिरिक्त शिक्षक जे ज्यांना म्हटलेलं आहे त्यांना घेऊन काही समस्या समोर आलेल्या आहेत, तो एक विषय नव्याने पुढे आलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आता हा प्रश्न तसा नवीन नाही आहे, कारण जेव्हापासून दोन हजार पंधराला जेव्हा राज्य शासनाने शिक्षक मंजुरीचे जे निकष आहेत ते बदलवलेत तेव्हापासनं ही समस्या खऱ्या अर्थाने निर्माण झाली. परंतु संघटनांचा असा जबरदस्त अंकुश शासनावर राहिल्यामुळे पंधरा पासून अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांना कुठेतरी लांबच्या ठिकाणी पाठवण्याची परिस्थिती निर्माण होऊ दिला गेली नाही.
हम्म हम्म
आता मात्र या वेळेला ती समस्या अधिक तीव्रतेने भासते अशा करता की जे अतिरिक्त शिक्षक म्हणून घोषित झालेत, ज्यांना आतापर्यंत कुठेतरी मुंबईच्या शाळेमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न होत होता, जर ते सामावून घेतल्या गेले नाहीत तर बीएमसीच्या शाळेमध्ये पाठवल्या जात असे, त्यांचा पगार त्यांच्या शाळेमधून काढला जात होता. आणि बरेचसे मुख्य शिक्षक हे बीएलओच्या कामावर म्हणजे कलेक्टरांच्या तहत जे काही मतदार याद्या दुरुस्त करण्याचं काम वगैरे आहे त्याच्याकरता जवळजवळ दोनशे ते तीनशे शिक्षक हे त्या कामामध्ये लावले गेले होते. त्यामुळे शिक्षकांची समस्या अशी मुंबईच्या बाहेर जाऊन कुठे नोकरी करण्याची अशी निर्माण झाली नव्हती. आता ही पहिल्यांदा झाली आणि राज्य शासनाने कडक भूमिका घेतली की या शिक्षकांना जर मुंबईमध्ये माध्यमिक शाळांमध्ये जागा उपलब्ध नसेल तर मुंबईच्या बाहेर मग रायगड जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, हे जे मुंबई विभागामधले इतर जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू झाला.
बर.
त्या संदर्भातले आदेश सुद्धा शिक्षण उपसंचालकांनी काढले.
बर.
आता परिस्थिती काय निर्माण झाली की अशा ठिकाणी या शिक्षकांना, ज्या शिक्षकांमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के महिला आहेत आणि या महिलांना त्यांनी कुठे पाठवलं तर पालघरमध्ये अशा ठिकाणी किंवा रायगडमध्ये अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन प्रकारचे त्यांना ट्रान्सपोर्टचे माध्यम बदलावे लागतात.
अच्छा.
ट्रेनने जाणं, नंतर एस टीने जाणं, शेअर रिक्षा अशा या माध्यमातून कुठेतरी त्यांना त्या शाळेच्या ठिकाणी पोहोचता येईल असा अत्यंत दुष्कर असा हा प्रवास करून त्यांना शाळेमध्ये पोहोचता पोहोचावं लागेल अशा स्थितीमध्ये त्यांच्या सगळ्या समायोजनाच्या त्यांच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षक आता अस्वस्थ झालेला आहे, कारण जाणार कसं, चार चार पाच पाच तास जर लागत असतील आणि ज्याची सर्व्हिस वीस पंचवीस वर्ष झाली, ज्याचे मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, अशा अवस्थेमधले हे शिक्षक धड ते मुंबई सोडू शकत नाहीत आणि तिथे गेल्यानंतर तिथे राहण्याची व्यवस्था नाही.
हम्म. बरोबर.
जाणं येणं करतो म्हटलं तर दिवसाचे दहा तास कमीत कमी हे नुसतं प्रवासामध्ये जातील, तिथे गेल्यानंतर त्याला एनर्जी काय राहणार आहे शिकवण्याची, हे सगळे प्रश्न निर्माण झालेत.
बरोबर. असे
आणि म्हणून आम्ही राज्य शासनाला म्हटलंय की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्येच सामावून घेतल्या गेलं पाहिजे. जर मुंबईमध्ये अनुदानित शाळामध्ये जागा रिकाम्या नसतील तर महानगरपालिकेच्या शाळेमध्ये रिकाम्या असलेल्या जागांवर या अनुभवी आणि ज्यांनी अतिशय उत्कृष्टपणे काम करून मराठी शाळा ह्या सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा या शिक्षकांच्या सेवा महानगरपालिकेने जर घेतल्या तर महानगरपालिकेचा शैक्षणिक दर्जा सुद्धा उंचावेल, त्यांचंही काम होईल आणि या शिक्षकांना बाहेर जाण्याचा प्रसंग येणार नाही.
असे किती शिक्षक या समस्येतून ग्रस्त आहेत किंवा किती शिक्षकांच्या अशा मुंबई बाहेर बदली केली गेली आहे?
त्यांनी आता जवळजवळ अडीचशे शिक्षकांना मुंबईच्या बाहेर पाठवलेलं आहे. या अडीचशे पैकी जवळजवळ एक सत्तर ते ऐंशी शिक्षक असे आहेत की ज्यांना सोयीचं ठिकाण त्यातल्या त्यात मिळालं.
बर.
म्हणजे जसं आता पा-, पालघरमध्ये असेल तर वसईच्या आत बाहेर कुठेतरी मिळालंय, त्याच्यामुळे त्यांना जाऊन येऊन करता येतं.
बर. हम्म. बरोबर. हम्म.
किंवा आणखी रायगडमध्ये सुद्धा जर असेल तर पनवेलपर्यंत किंवा पनवेलच्या आजूबाजूचे गावं मिळाले, त्यामुळे ते सुद्धा निघून गेलेले आहेत.
बर.
आता जवळजवळ एक दीडशे शिक्षक असे आहेत की ज्यांची व्यवस्था ही इथे मुंबईमध्ये होऊ शकलेली नाही. याच्याशिवाय आणखी या सर्व शिक्षकांना धक्का पोहोचेल अशा प्रकारची आणखी प्रक्रिया राज्य शासनाने सुरू केली. ती म्हणजे कोणती? दोन हजार पंधरा मध्ये जी संच मान्यतेचं सूत्र होतं ते पुन्हा त्यांनी बदललं. आणि ते बदललं केव्हा?
बर.
तर पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला पुन्हा एक सूत्र नवीन आणलं आणि त्याच्यामुळे जे शिक्षक जेवढ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त होत होते त्याच्या जवळजवळ दीडपट शिक्षक हे अतिरिक्त होऊ घातलेले आहेत. हे नवीन शैक्षणिक धोरण जर समजा अंमलात आणलं तर आज राज्याची परिस्थिती अशी आहे की आठशे चौऱ्याऐंशी शाळांना, आठशे चौऱ्याऐंशी माध्यमिक शाळांना फक्त म्हणजे त्या ठिकाणी एकही शिक्षक मिळणार नाही, फक्तचा प्रश्न नाही.
हम्म. हम्म.
आणि चारशे चौऱ्याहत्तर शाळा अशा आहेत की त्या शाळांना फक्त एकच शिक्षक मिळेल. वर्ग पाच ते दहाचे आहेत पण शिक्षक त्या ठिकाणी फक्त एकच आहे.
बर.
एक शिक्षक आहे आणि एक मुख्याध्यापकाचं पद ते रद्द करता येत नाही म्हणून ते पद आहे. या दोघांनी पाच ते दहाचे म्हणजे सहा वर्ग सांभाळायचे अशा प्रकारची कसरत ही चारशे चौऱ्याहत्तर शाळांमध्ये शिक्षकांना करावी लागेल दोघांना. आणि परत आठशे आठशे शहाण्णव शाळा बंदच होतील, शिक्षकच नाही.
बर. हम्म.
आणि अकरा हजाराच्या वर शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी चार पाच सहा या पलीकडे शिक्षक राहणार नाहीत. अकरा हजाराच्या वर शाळा आहेत अशा. त्यामुळे वर
नाही, हे तुम्ही हे तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्राचं चित्र सांगितलं.
हा महाराष्ट्राचं सांगतोय, मुंबईचं चित्र सुद्धा यापेक्षा वेगळं नाही.
हम्म.
पण एक भयानकता याची मी आपल्याला सांगितलेली आहे की असं सूत्र दोन हजार पंधरा पर्यंत राज्य शासनाने कधीही ठरवलेलं नव्हतं.
बर.
राज्य शासनाचा दृष्टिकोन हा या बाबतीत व्यापारी व्यवहारी असा दृष्टिकोन असून चालणार नाही.
बर.
हे एक वेगळं क्षेत्र आहे. याच्यामधली गुंतवणूक ही मानवी विकासाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही ते नागरिक घडवतात, त्याच्यामुळे पाच पाच सहा सहा वर्ग आणि एकच शिक्षक किंवा संपूर्ण शाळेला एकही शिक्षक नाही अशी अवस्था.
बरोबर.
याचा अर्थ असा होतो की आमचं एकदम आर्थिक दृष्टिकोनातून इतके आम्ही कमकुवत झालो की आम्ही शाळांना शिक्षक पण देऊ शकत नाही असा तरी अर्थ निघतो. नाही तर आमची आर्थिक स्थिती चांगली असताना सुद्धा आम्ही देत नाही याचा अर्थ आमची व्हिजन नाही, आम्हाला शिक्षणाचं महत्व समजलेलं नाही.
बर. <clears throat> बर, मुंबईमध्ये किती जागा अ, रिक्त आहेत? म्हणजे त्यांचं जर इथे समायोजन करायचं झालं तर काय सर्व अडीचशे तुम्ही जसं शिक्षक म्हणताय ते अडीचशे ते अडीचशे शिक्षकांचं मुंबईमध्येच समायोजन करता येऊ शकतं का? इतक्या जागा आहेत काय रिक्त?
मग त्या महानगरपालिकेच्या शाळांच्या असतील किंवा अनुदानित शाळांच्या असतील.
नाही, ह्या नाही, मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा रिक्त आहेत, परंतु
किती आहेत म्हणजे असं काय माहिती आहे का आपल्याकडे?
नाही, तिथे जवळजवळ पाचशे तरी जागा निघू शकतात त्यांच्याकडे.
बर.
आताही मुंबई महानगरपालिकेमधली आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार अनेक शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी एका शिक्षकाला दोन दोन वर्ग घ्यावे लागतात शिक्षक कमी असल्यामुळे. त्यामुळे त्यांच्याकडे जागा उपलब्ध आहेत आणि त्या संदर्भात राज्य शासनाने दोन जी आर काढलेत. एक चार ऑक्टोबर दोन हजार सतराचा एक जी आर होता आणि परत अगदी त्याचीच पुनरुक्ती करणारा एक आणखी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा पण जी आर आहे.
बर.
या दोन्ही ठिकाणी असं म्हटलंय की जर अनुदानित शाळेमध्ये जागा उपलब्ध नसेल शिक्षकांना समायोजित करण्याकरता, अतिरिक्त शिक्षकांना घेण्याकरता जर जागा उपलब्ध नसेल तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मुंबई करता महानगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये या शिक्षकांना सामावून घ्यावं अशा पद्धतीचे स्पष्ट आदेश आहेत.
बरोबर.
त्याचं पालन होत नाही याचं दुःख आहे. आणि हे सारखं
नाही, का पालन होत नाही? म्हणजे एका बाजूला एका बाजूला मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये देखील शिक्षकांची कमतरता आहे, तिथली पदं रिक्त आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मुंबईच्या आसपास म्हणजे ह्या शिक्षकांना, मुंबईतल्या शिक्षकांना ज्यांचा मुद्दा तुम्ही उचलून धरलेला आहे, अडीचशे शिक्षक आहेत, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईच्या बाहेर पाठवलेलं आहे. याचा अर्थ तिथे देखील शिक्षकांची कमतरता आहे, तिथली पद पदं देखील शिक्षकांची रिक्त आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये मुंबईतल्या शिक्षकांना मुंबईमध्येच सामायिक समायोजित का केलं जात नाही? काय वाटतं तुम्हाला, काय कारण असावं?
त्याचं त्याचं शासनाचं धोरण त्या बाबतीतलं असं होतं की यांना सामावून तुम्ही घ्या, पण ते परमनंटली घ्या. या शिक्षकांची जबाबदारी पूर्णपणे महानगरपालिकेने घ्यावी. आता महानगरपालिकेची अडचण अशी आहे की महानगरपालिकेने यांना जर सामावून घेतलं तर राज्य शासन त्यांना फक्त पन्नास टक्के त्यांच्या वेतनाचे पन्नास टक्के हे अनुदान देते. ते सुद्धा अनेक वर्षापासून ते अनुदान न दिल्यामुळे साडेपाच ते सहा हजार कोटी रुपये महानगरपालिकेचे राज्य शासनाकडे ग्रांटच्या स्वरूपामध्ये येणं बाकी आहे.
बर.
अशा अवस्थेमध्ये आणखी हे आणखी अधिकचा भर, आर्थिक भार त्यांना जर सोसावा लागणार असेल तर ते तयार नाहीत त्याच्याकरता. म्हणून त्यांनी अशी अट घातली होती की बाबा ठीक आहे, तरी आता हे चांगले अनुभवी शिक्षक आम्हाला जर मिळणार असतील तर आम्ही त्यांच्या वेतनाची जबाबदारी घेऊ, पण आता हे दोन तीन पाच वर्षामध्ये हे शिक्षक रिटायर होणार आहेत, मग यांच्या सेवानिवृत्ती वेतनाची जबाबदारी कोण घेईल असं त्यांनी म्हटलंय.
हम्म.
आणि ते त्यांचा प्रश्न स्वाभाविक आहे. म्हणून राज्याचे जे प्रधान सचिव आहेत शालेय शिक्षण विभागाचे, त्यांच्याशी मी बोललो, त्यांच्याशी चर्चा केली.
<clears throat> बर.
त्यांना मी विनंती केली की जर हे शिक्षक आता वीस वर्षाच्या नंतर यांनी स्वेच्छा सेवानिवृत्ती जर घेतली तर त्याचा पूर्ण सेवानिवृत्तीचा खर्च तुम्ही करणार आहात ना? मग आता या शिक्षकांना जेव्हा तुम्ही बीएमसी मध्ये पाठवतात तेव्हा तुम्ही जर त्यांना बीएमसी ला लिहून दिलं की यांच्या सेवानिवृत्तीची पूर्ण जबाबदारी आम्ही घेऊ, तर बीएमसी मध्ये या शिक्षकांना समावेशित करण्याचा मार्ग खुला होऊ शकतो, असं त्यांनी स्पष्ट केलेलं असल्यामुळे मग म्हणून मी ते त्यांना विनंती केली, सेक्रेटरीने ते मान्य केलं.
हम्म.
त्यांनी त्याप्रमाणे पत्र जर बीएमसी ला दिलं तर मला खात्री आहे की या सर्व चारशे ते पाचशे शिक्षकांना आणखी जे काही अतिरिक्त होतील त्या सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्यासारखी व्यवस्था नक्की होऊ शकते असं मला वाटतंय.
हम्म. दादा भुसे यांच्याशी पण आपली चर्चा झाली होती, काय नेमकं चर्चा झाली, काय त्यांनी काय आश्वासन दिलंय?
या त्यांच्याशी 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 चर्चा झाली, ते स्वतः निर्णय घेण्याकरता तयार नाहीत. त्यांना मी विनंती केली होती की साहेब हे आपण प्रशासनावर सोडू नका, या ठिकाणी राजकीय भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, आपल्याला परवडतं की नाही वगैरे असा हा विषय नाही आहे. प्रत्येक वर्गाला आणि प्रत्येक विषयाला शिक्षक मिळाला पाहिजे. गुणवत्तेच्या संदर्भात आपण इतका डांगोरा पिटतो आहोत आणि त्या गुणवत्तेकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होईल जर शिक्षक आपण त्या ठिकाणी दिले नाहीत तर. आणि अशा प्रकारचे अस्वस्थ मनाने शिक्षक जर बाहेर पाठवले आपण की जे ज्यांना बिलकुल तिथे रायगडमध्ये आणि पालघरमध्ये इतक्या लांब जाणं त्यांना परवडणार नाही आणि जाण्याचा प्रयत्न केला तर ते अशा पद्धतीने त्या ठिकाणी पोहोचतील की त्यांना कोणतीही शिकवण्याची ऊर्जा असणार नाही. अशा निरुत्साही शिक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणचं शिक्षण धोक्यात येईल, म्हणून आपण हे करू नका, आपण इथे मुंबईमध्ये त्यांना ॲब्सॉर्ब करा आणि परत या ठिकाणी ती जबाबदारी जी आहे ती आपण घ्या वगैरे असं मी त्यांना सांगितलंय आणि विनंती केली की याच्या बाबतीत राजकीय प्रत्येक वेळेला डिसिजन्स घेतल्या गेले, प्रशासनावर ते सोडलं नाही.
बर.
मी त्यांना उदाहरण पण दिलंय की शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा त्यांनी सांगून टाकलंय की नथिंग डुईंग, ही शाळा आहे, शाळा टिकली पाहिजे, विषयाला शिक्षक मिळाला पाहिजे, वर्गाला शिक्षक असला पाहिजे. म्हणून त्यावेळेला त्यांनी धोरण बदललं होतं.
हम्म.
साठ विद्यार्थ्यांची तुकडीच्या ऐवजी पंचवीस विद्यार्थ्यांची तुकडी केली होती आणि त्याला दीड शिक्षक मंजूर केला होता.
बरोबर.
त्यामुळे शिक्षक अतिरिक्त झालेच नाहीत. त्याच शाळेमध्ये त्या सगळे शिक्षक हे सामावून घेतले गेले. हा हे धोरण जर समजा त्यावेळेला राज्य शासन घेऊ शकते, राजकीय निर्णय घेऊ शकते आहे, तर आताही शासन का घेऊ शकत नाही?
बरोबर.
आणि आम्ही जास्त काही म्हणत नाही, आम्ही फक्त एवढंच म्हणतो आहे की देशाचा कायदा जो आरटीई आहे त्या आरटीई कायद्यामध्ये शिक्षक मंजुरीचं जे सूत्र दिलेलं आहे ना, ते सूत्र तुम्ही ऍक्सेप्ट करा किंवा तुमचेच आधीचे जे निर्णय आहेत, दोन हजार नऊचा वीस जुलै दोन हजार नऊचा जी आर आहे, दोन हजार तेराचा जी आर आहे, दोन हजार पंधरा पर्यंत जेवढे काही शासनाने निर्णय घेतले ते सगळे शाळेच्या हिताचे होते, विद्यार्थ्यांच्या हिताचे होते, वर्ग टिकलेच पाहिजेत या दृष्टिकोनातून घेतलेले निर्णय होते आणि गुणवत्ता अबाधित राहिली पाहिजे या दृष्टीनं राज्य शासनाचे प्रयत्न त्या सगळ्या धोरणातून प्रतिबिंबित होत होते.
बरोबर.
आता तशी परिस्थिती नाहीये. आता हे म्हणतात की ते पर-, परवडणार आहे का? वीस विद्यार्थ्यापेक्षा कमी विद्यार्थी आहे, एकही शिक्षक नाही. नववी दहावीचे दोन वर्ग आहेत, नववी दहावीच्या दोन वर्गाला जर चाळीस पेक्षा कमी विद्यार्थी असतील, चाळीस पेक्षा कमी विद्यार्थी जर असतील तर एकही शिक्षक नाही, वर्ग दोन आहेत.
हम्म.
कारण त्या दोन्ही वर्गामध्ये वीस वीस पेक्षा कमी विद्यार्थी आहेत म्हणून तिथे एकही शिक्षक मिळणार नाही. दोन वर्ग आहेत.
बर.
ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, अल्पसंख्याक संस्थांमध्ये असे कितीतरी वर्ग आहेत की ज्या ठिकाणी सतरा अठरा विद्यार्थी आहेत आणि त्याच्यावर आतापर्यंत वर्ग चाललेले आहेत. आतापर्यंत कधीही याच्या बाबतीत प्रॉब्लेम निर्माण आला नाही.
बरोबर.
आणि आदिवासी भागाकरता, दुर्गम भागाकरता राज्य शासनाचे धोरण नेहमी शिथिल राहिलेले आहेत.
बरोबर.
पण यावेळेला त्या सर्व धोरणाला बगल दिल्या गेली आणि अतिशय निष्ठुरपणे हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर, ज्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार मुख्याध्यापकांची पदं कमी होणार आहेत. मी सांगितलं त्याप्रमाणे आठशे शहाऐंशी ठिकाणी एकही शिक्षक शिल्लक राहणार नाही, अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ना, त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर रद्द करायला पाहिजे.
शिल्लक राहणार नाही.
आणि त्याच्याऐवजी यापूर्वी राज्य शासनाने दोन हजार नऊ ला, दोन हजार तेरा ला जे मंत्रिमंडळाने निर्णय घेतले होते आणि मराठीच्या शाळा बंद पडू नये या चिंतेपोटी सगळे नियम त्यांनी शिथिल करून जास्तीत जास्त शिक्षक शाळांना मिळाले पाहिजेत, इतर कर्मचारी पण मिळाले पाहिजेत, या दृष्टीने उदार दृष्टिकोन जो घेतला होता तो दृष्टिकोन राज्य शासनाला ठेवावा लागेल.
बरं, म्हणजे जर राज्य शासनाची इच्छाशक्ती असेल तर <clears throat> या गोष्टी करता येऊ शकतात. आणि जे शिक्षकांसमोर जे नवीन नवीन समस्या किंवा नवीन आव्हानं जी उभी राहिलेली आहेत त्या समस्या, त्या आव्हानांना तोंड द्यायचं असेल किंवा ते जर संपवायचं असेल तर राज्य शासनाच्या इच्छाशक्तीवरतीच हे सर्व अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
तुर्तास ही चर्चा आपण इथेच थांबवतोय. अभ्यंकर साहेब हे जे लढा लढत आहेत त्यांच्या लढ्याला मुंबई आउटलुक कडून शुभेच्छा तर आहेतच, आणि अशा शिक्षकांच्या किंवा या ज्या काही समस्याग्रस्त वर्ग जो आहे त्याच्या पाठीशी, त्याच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी मुंबई आउटलुक नक्कीच प्रयत्न करत राहील. तुर्तास आपण इथेच थांबूयात. अभ्यंकर साहेबांचं पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.